अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र शरद पवार उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रेझेंट केलं जात आहे आहे की कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी त्यामुळे मी आत्ता आपल्याला एवढंच सांगू शकतो की अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना योग्य ते समर्थन आमच्याकडनं प्रस्ताव वगैरे आला का माझ्याशी दोन वेळा चर्चा करून ते गेले आहेत त्या चर्चेमध्ये त्यांनी त्यांची काय कार्यपद्धती आहे काय काय ऑप्शन्स आहेत या संदर्भात त्यांनी के चर्चा केलेली आहे मात्र अंतिम निर्णय जो काही असेल तो त्यांचा पक्ष घेईल त्यामुळे त्या संदर्भात मी बोलणं हे योग्य होणार नाही शंभरप्रिधी होण्याची आता आता तरी आता तरी असं आहे की अजितदादांनी भरपूर तयारी अर्थसंकल्पाची केली होती त्यामुळे आता उद्यापासून मी स्वतः लक्ष घालून अर्थसंकल्पाच्या ज्या काही प्रोसेसेस आहेत त्या मी स्वतः पूर्ण करणार आहे आणि मग आम्ही इव्हेंच्युअली ठराव काय करायचं छत्री का छपतगिजीची असे काही भेट मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे याच्यापेक्षा जास्त सांगण्याला माहिती काय बेधडा धड निर्भीड बिनभास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह